काँग्रेस शहर जिल्हाध्यक्षपदी कोणाची निवड होणार याबाबत आता सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे. मात्र विश्वजीत कदम आणि विशाल पाटील या दोघांसमोर शहर जिल्हाध्यक्ष कोणाला करायचं याचा पेच निर्माण झाला. शहर जिल्हाध्यक्षपदी कोणाची निवड करायची या अनुषंगाने विश्वजीत कदम आणि विशाल पाटलांनी प्रमुख नेत्यांचा पदाधिकाऱ्यांची बैठक घेत चाचपणी देखील केली. सांगली महापालिका निवडणुकांचा प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर आता सगळ्याच इच्छुक उमेदवार व पक्षांची निवडणुकीच्या दृष्टीने तयारी सुरू झाली. मात्र यंदाची महापालिका निवडणूक काँग्रेससाठी कसोटीची ठरणार आहे. आधीच जयश्रीताई पाटील व पृथ्वीराज पाटील यांच्यासह काँग्रेसच्या अनेक नगरसेवकांनी भाजपाचा रस्ता धरला. अशा परिस्थितीमध्ये सांगली महापालिका निवडणूक लढवणं हे काँग्रेससाठी मोठं आव्हान असणार आहे. पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या भाजपा प्रवेशानंतर काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पद अद्याप रिक्त आहे. अद्याप कोणाची निवड झाली नाही. मात्र या पदावरून काँग्रेस आमदार विश्वजीत कदम आणि खासदार विशाल पाटील यांच्यासमोर पेच निर्माण झाला, कारण या दोनही नेत्यांच्या कट्टर समर्थकांची नावे शहर जिल्हाध्यक्ष पदासाठी चर्चेत आहेत. यामध्ये माजी नगरसेवक सभापती राजेश नाईक आणि माजी नगरसेवक मंगेश चव्हाण दोघांचीही नावं आघाडीवर आहेत. राजेश नाईक हे खासदार विशाल पाटील यांचे निकटवर्ती आहेत, तर मंगेश चव्हाण हे आमदार विश्वजीत कदम यांचे निकटवर्ती आहेत. राजेश नाईक हे सध्या विशाल पाटील यांच्याशी जवळीक साधून आहेत. मदन पाटलांच्या नंतर जयश्रीताई पाटलांसोबत राजेश नाईक यांचा राजकीय प्रवास सुरू होता. मात्र गेल्या महापालिका निवडणुकीत त्यांना उमेदवारी डावलल्यानंतर त्यांनी जयश्रीताई पाटलांची साथ सोडली. त्यानंतर गेल्या काही वर्षांपासून राजेश नाईक विशाल पाटील गटात सक्रिय आहेत. खासदारकीच्या निवडणुकीवेळी देखील शहराच्या बूथ कमिटींची जबाबदारी राजेश नाईक यांच्यावर होती. तर दुसऱ्या बाजूला माजी नगरसेवक मंगेश चव्हाण हे देखील शहर जिल्हाध्यक्ष पदाच्या शर्यतीत आहेत. शहर युवक अध्यक्ष म्हणून त्यांची कारकीर्द ही काँग्रेससाठी फायद्याची ठरली होती. मंगेश चव्हाण हे आमदार विश्वजीत कदम यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. महापालिका क्षेत्रात सध्याच्या घडीला खरं तर काँग्रेसची अवस्था दयनीय बनली आहे. त्यामुळे काँग्रेसला सक्षम नेतृत्वाची गरज आहे. राजेश नाईक हे ज्येष्ठ आणि अनुभवी नगरसेवक आहेत, तर मंगेश चव्हाण हे देखील एक धाडसी नगरसेवक म्हणून ओळखले जातात. हे दोघेही आमदार खासदारांचे कट्टर समर्थक आहेत. त्यामुळे आता विश्वजीत कदम आणि विशाल पाटलांसमोर जिल्हाध्यक्षपद कोणाला करायचं याचा पेच निर्माण झाला. त्यामुळे या दोनही नेत्यांना आगामी महापालिका निवडणुकांच्या दृष्टीने कोणताही धोका न पत्करता शहर जिल्हाध्यक्षपद निवड करणं कसोटीचं ठरणार आहे हे नक्की.